नमस्ते, आम्ही गुणवंत गोविंद भोसले, मुक्काम पोस्ट बेंबळे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आवाज थोडा वाढव.
मागील दोन ते अडीच वर्षापासून नदीच्या कडेला डी पीचे आणि कॅबलाचे नदीच्या तसेच मोटारींचे आतमधले कॉपरचे चोरून नेण्याचे प्रमाण वाढले आहे. नदीच्या कडेला असणाऱ्या मोटारी तसेच ट्रान्सफॉर्मर आणि असणाऱ्या केबल ज्याच्यामध्ये कॉपरचा वापर होतो अशा वायरी तसेच डी पीच्या आतल्या कॉयली आणि मोटारीच्या आतल्या अ, कॉपरचे असणारे मटेरियल याची चोरी करणारी एक टोळी आसपास कार्यरत आहे. आज सकाळी मला एक फोन आला आमच्या डी पी ट्रान्सफॉर्मरवाले ट्रान्सफॉर्मरवरील अ, माणसांचा, माझ्याबरोबर असलेल्या सहकाऱ्यांचा, की आपले डी पी चोरीला गेलेले आहेत, तुम्ही या. नदीला आल्यानंतर तिथं अ, चेम आपला चेमाचं नाव काय रे, धनंजय पवार तसेच समाधान भोसले हे दोन डीपी आमच्या नदीच्या कडेला आहेत.
दाखव मग dp. धनंजय.
अं, हे बघा, हे डीपी असा आतले सगळं सामान वगैरे चोरलेलं आहे, वर तारा बिरा तोडून टाकलेले आहेत. त्या तर पलीकडचा ट्रान्सफॉर्मर तर त्यांना आता ते त्याच्यात काय राहिलेलंच नाही.
काकाला बोल दे थोडं.
त्या दोन्ही ट्रान्सफॉर्मरमध्ये ॲल्युमिनियमच्या तारा असल्यामुळं ते ट्रान्सफॉर्मर जागेवर टाकून गेलेले आहेत.
नाही नाही बस.
पण हा त्रास आम्ही पोलीस स्टेशनला वारंवार तक्रारी केल्या तर अ, त्यांच्याकडून असं सांगण्यात येते की तुम्ही अ, संशयिताची नावं घ्या. संशयित म्हणून आम्ही कोणाची नावं घ्यायची इथं आता काय? त्यापेक्षा पोलिसांनी सखोल या गोष्टीचा तपास करावा आणि सदर घटनेच्या पायबंद घालावा एवढी विनंती.